सेवा भारती पश्चिम महाराष्ट्र सांगली जिल्ह्याच्या वतीने आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण वर्ग संपन्न. रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सेवा भारती पश्चिम महाराष्ट्र सांगली जिल्ह्याच्या वतीने आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण वर्ग वसंत प्राथमिक शाळा सांगली येथे संपन्न झाला. यामध्ये चौऱ्याण्णव जणांनी नोंदणी केली होती. प्रत्यक्ष कार्यकर्ता युवक युवती या सर्वांची मिळून शहात्तर जणांची उपस्थिती होती. प्रशिक्षणासाठी अठरा ते पन्नास वयोगटातील स्त्री पुरुषांचा सहभाग अपेक्षित होता. यामध्ये आग, आगीचे प्रकार, अग्निशमन व प्रतिबंधात्मक उपाय, बचाव कार्य, प्राथमिक उपचार, सी पी आर, जखमा, अस्थिभंग, सर्पदंश, फिट आल्यानंतर करायचे उपचार या सर्वांची तात्विक माहिती देण्यात आली. जखमी व्यक्तींना वाहून नेण्याच्या पद्धती, दोऱ्या दोऱ्यांचे प्रकार व आपत्काळात वापरल्या जाणाऱ्या गाठी, त्रिकोणी पट्टी, त्याचे प्रकार व वापर याचे प्रशिक्षण देण्यात आले. आपत्कालीन स्थितीत बहुमजली इमारतीतून दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावरून दोरीच्या साह्याने व्यक्तीची सुटका कशी करावी, बांबू व चादरीच्या साह्याने स्ट्रेचर कसे बनवावे व जखमी व्यक्तीस कसे वाहून न्यावे याचे प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन करण्यात आले. सदर वर्गाचे औपचारिक उद्घाटन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा संघचालक सुधीरजी चापोरकर, सेवा भारतीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर संजय कुलकर्णी, उपाध्यक्ष किरण देशपांडे, श्री सदानंद कुलकर्णी, प्रांत सामाजिक आयाम प्रमुख यांच्या शुभ हस्ते भारतमाता पूजनाने करण्यात आले. या प्रशिक्षणासाठी प्रमुख उपस्थिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्रमुख श्री नदाफ साहेब, तसेच प्रशिक्षक म्हणून श्री प्रमोद मोरे, श्री राहुल पोखरकर व प्राध्यापक गणेश हवळे सर व श्रीमती सोफिया मुल्ला इचलकरंजी यांनी कामकाज पाहिले. आगीपासून संरक्षण या विषयावर सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे अग्निशमन विभागाचे प्रमुख श्री माळी साहेब यांनी प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन केले. या सर्व उपक्रमाचे संयोजन जिल्हा सचिव श्री गजानन जोशी, सचिव राजन गोखले, कोषाध्यक्ष मुकुंद करंदीकर, सामाजिक आयाम प्रमुख श्रीधर जोशी यांनी केले होते. या उपक्रमाबद्दल श्री रफिक नदाफ, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्रमुख यांनी सेवा भारतीचे कौतुक केले. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.